सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघत आहोत की देशामध्ये खूपच जास्त प्रमाणामध्ये बाबासाहेबाचा आणि संविधानाचा विरोध होत आहे आणि हा विरोध जाणीवपूर्वक आणि सुनियोजित असा विरोध आहे. हा फक्त विरोध नाही होत, तर इथं बाबासाहेबाच्या थेट पुतळ्यावर वार करत आहेत, संविधानावर वार करत आहेत. परभणी पाठोपाठ आता लगेच पंजाबच्या अमृतसर शहरामध्ये एक मोठी घटना घडली घडलेली आहे. दिवसा ढवळ्या तो माजरचोत तिथला तो भडवा मनुवादी आकाश सिंग नाव आहे त्याचं, तो शिडी लावून वर चढतोय आणि हातोडीने मारतोय बाबासाहेबाच्या पुतळ्याला. आणि त्या पुतळ्याच्या बाजूलाच पोलीस स्टेशन आहे, शंभर मीटरच्या अंतरावर, जास्त नाही, खेटूनच पोलीस स्टेशन आहे आणि अशा ठिकाणी ही घटना घडत आहे. आणि ती पण कुठं? अमृतसर शहर, हे म्हणजे एवढं मोठं शहर आहे, पूर्ण जगात फेमस आहे शहर, काही छोटं काही खेडेगाव नाही ते, पूर्ण बंदोबस्त आहे तिथं पोलिसाचा. तरीसुद्धा तो माधुरचोत तिथं जाऊन ही घटना म्हणजे तो करतोय, हिंमत करतोय, तर याला म्हणजे कुठं ना कुठं हे जाणीवपूर्वक हे कोणाच्या नाही तरी मनुवाद्याच्या पाठबळाशिवाय हे तो करू शकत नाही हिंमत एवढी मोठी. मित्रांनो, हे जे देशामध्ये चालू आहे, बाबासाहेबाचा विरोध करणं, बाबासाहेबाची विटंबना करणं, बाबासाहेबाबद्दल चुकीचे वाक्य बोलणं, मग ते गृहमंत्री असो देशाचे की मग आणखीन कोणी असो दुसरं कोण, हे जे चालू आहे हे जाणीवपूर्वक चालू आहे आणि ह्याच्या पाठीमागं सरकारचा हात आहे. हे सरकारच्या म्हणण्यानुसार होत आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. कारण ह्या ज्या घटना घडत आहेत ह्या घटना सहजासहजी कोणी घडून आणू शकत नाही, एवढी कोणाची हिंमत नाही. ह्याला सरकारचं पाठीबळ पाठबळ असल्याशिवाय हे कोणीच हिंमत करू शकत नाही. हे मधून डावपेच चालू आहे, डायरेक्ट बाबासाहेबावर आणि बाबासाहेबाच्या संविधानावर हल्ला करणं चालू आहे आणि आंबेडकरी वा आंबेडकरी जनतेला धारेवर धरण्याचं काम हे सरकार करत आहे. सळो की पळो करण्याचं काम आंबेडकरी जनतेच जनता ही सळो की पळो हो, वैतागून जावं असं हे प्रयत्न करत आहेत. कारण एखाद्या ठिकाणी घटना झाली तर तिचा आपण उठाव करू शकतो, पण घडीत तिकडं, घडीत ह्या राज्यात, घडीत त्या राज्यात. आणि आणखीन एक घटना झालेली आहे, आजची घटना ही अलीगडमध्ये बाबासाहेबाची मूर्ती हटवण्यात आलेली आहे आणि जबरदस्त तिथं हंगामा झालेला आहे अलीगडमध्ये. ती पूर्ण माहिती आणखीन आलेली नाही, पण बाबासाहेबाची मूर्ती हटवण्यात आलेली आहे बसवलेली पोलीस प्रशासनाकडून. तर हे अशा घटना आहे ना वाढत चालल्यात. बाबासाहेबाची मूर्ती बसू देत नाहीत ह्या देशामध्ये, म्हणजे किती हे आहे, काय म्हणतात, दुर्दैवी आहे.
तर ह्या ज्या घडामोडी होत आहेत, ज्या घटना घडत आहेत, ह्या सुनियोजित होत आहेत आणि सरकारकडून ह्याला पाठबळ आहे. सरकारकडून, दुसऱ्या तिसऱ्या कोणाकडून नाही, डायरेक्ट सरकारचा हे षडयंत्र आहे. मनुवादी जे सरकार आहे केंद्रातलं, त्या केंद्रातलं सरकाराकडून हे पाठबळ मिळत आहे. तुम्ही करा बिनधास्त.